हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आता आपला जो आवडता सण येत आहे म्हणजेच दिवाळी, त्यानिमित्त आपण घराला पूर्णपणे स्वच्छ करत असतो. अगदी कपड्यांपासून तर पूर्ण घर स्वच्छ करत असतो. म्हणजे जुने कपडे आपण काढून टाकत असतो, त्याला रिमूव्ह करतो, जुने भांडे आहे त्याला रिमूव्ह करून टाकत असतो, घराला पेंट मारत असतो. अगदी प्रत्येक गोष्टींपासून कानाकोपऱ्यातून आपण स्वच्छता करत असतो आणि डिवाइन एनर्जीला आपण महसूस करून तो आनंद सेलिब्रेट करत असतो. अगदी त्याच पद्धतीने मित्रांनो, तुम्ही मनी मॅनिफेस्टेशनसाठी कधी प्रयत्न केला आहे का? किंवा मनीबद्दलचे जे काही ब्लॉकेजेस आहेत ते कशामुळे येत असतील, ते का येत आहेत, त्यांना कधी रिमूव्ह करण्याचा प्रयत्न केलात का? जर नसेल केला तर या दिवाळीला आपण नक्कीच एक संकल्प घेऊया आणि तो संकल्प या दिवाळीमध्ये अगदी घराला जसं स्वच्छ केलं, जे काही ब्लॉकेजेस होते म्हणजे जुने कपडे जे एनर्जी ब्लॉक करून ठेवत असतात, तर आपण जुने कपडे काढून टाकत असतो, भांडे काढून टाकत असतो. अगदी त्याच प्रकारे मनीबद्दलचे जे काही ब्लॉकेजेस आहेत त्याला आपण रिलीज करणार आहोत या दिवाळीमध्ये. आपण दरवेळेस तेच तेच करत आलो आहोत, पण या दिवाळीमध्ये एक नवीन ट्रान्सफॉर्मेशन स्वतःमध्ये घेऊन येऊया आणि एक संकल्प घेऊन येऊया. संकल्प आपल्या मनामध्ये करूया आणि स्वतःसोबत ठाम राहून तो संकल्प पार पाडायचा आहे आपल्याला. आणि ही दिवाळी एक अमेझिंग, पॉवरफुल आणि एक सेलिब्रेट करण्यासोबतच एक डिवाइन एनर्जी आणि मनीसोबतचं आपलं नातंही स्ट्रॉंग बनवण्यासाठी मदत करूया, जेणेकरून आपलं मनी मॅनिफेस्टेशन हे इझी होत जाईल. ओके, तर ते कशा पद्धतीने करणार, आता मनी ब्लॉकेजेस कसे आपण दूर करायचे हे आज आपण इथे बघणार आहोत. जे काही आपण घराला स्वच्छ केलं, पूर्ण एनर्जी जी स्टक झालेली होती ते आपण काढून टाकली. अगदी मनीबद्दलचं सुद्धा तसंच असतं. मनीबद्दल जे काही आपण मनामध्ये काही थॉट रूढी परंपरेनुसार किंवा समाजातून, आईवडिलांकडून, आजी आजोबांकडून जे काही लिमिटिंग बिलीव्स म्हणजे जे काही थॉट आपल्यापर्यंत आलेले असतात आणि आपण त्याच थॉटला घेऊन पुढे चालत आहोत, तर त्या थॉटला आता ह्या दिवाळीमध्ये आपल्याला ब्रेक करायची आहे, ती चेन ब्रेक करायची आहे आणि आपल्याला समोर जायचं आहे, जेणेकरून मनी मॅनिफेस्टेशन करणे हे इझी होईल. तर ही आहे पहिली पायरी मनी मॅनिफेस्टेशनची. जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत तुम्ही समोर मनी मॅनिफेस्टेशन हे करू शकणार नाही. त्यासाठी आपण दिवाळीमध्ये हा संकल्प आता जस्ट अगोदर आपण दिवाळी येणार आहे या नुसार आपण घराची स्वच्छता करत आहोत. तर अगदी लक्ष्मीपूजनसुद्धा आता समोर येणार आहे. तर त्यासाठी आपण आता मनीचे ब्लॉकेजेस रिमूव्ह करणार आहोत आणि त्याला रिलीज करून आपण मनी मॅनिफेस्टेशन लक्ष्मीपूजनच्या दिवशी करून आपण उत्साहाने महा जे लक्ष्मी आहेत त्यांना आवाहन करून त्यांच्यासोबतचं एक नातं जे आहे ते स्ट्रॉंग करूया. महालक्ष्मीसोबतचं नातं म्हणजे आपल्या पैशासोबतचं नातं स्ट्रॉंग करूया. ओके, तर आता लिमिटिंग बिलीव्स जे असतात, लिमिटिंग बिलीव्स म्हणजे काय, झाडाला पैसा काय झाडाला लागतो, पैसा कमवणे खूप कठीण आहे, पैशामुळे लोक किंवा नातं हे दूर होत जातात. श्रीमंत लोक हे स्वार्थी आहेत, पैसा कमवणं हे खूप कठीण आहे. चादर बघून पाय पसरावे म्हणजेच अंथरून बघून पाय पसरावे, हे लिमिटिंग बिलीव्स आहेत. तर त्यानुसारच तुम्ही चालत असता की पैसा हे नाते खराब करत असतो, श्रीमंत होणं हे काही बरोबर नाही, कारण ताण जबाबदाऱ्या वाढत असतात. तर हे जे लिमिटिंग बिलीव्स आहेत ते एका कागदावर लिहून काढायचे. जे काही तुम्हाला वाटते पैसा हा झाडाला लागतो, पैसा कमवणं हे खूप कठीण आहे, पैसा हे मेहनत केल्याशिवाय येत नाही, असे जे काही लिमिटिंग बिलीव्स तुमच्या माइंडमध्ये घर करून बसलेले आहेत, तुमच्या आजी आजोबांपासून आलेले, तुमच्या वडिलांपासून, आजी आजोबा वडील धाऱ्यांपासून आलेले जे काही लिमिटिंग बिलीव्स आहेत त्याला ह्या दिवाळीमध्ये आपण ब्रेक करणार आहोत आणि आपलं मनीसोबतचं नातं हे स्ट्रॉंग करणार आहोत आणि आपण मनी मॅनिफेस्टेशन करणार आहोत, राईट? तर त्यासाठी तुमचे जे काही एक पेज घ्यायचं व्हाईटवाला, ब्ल्यू पेन घ्यायची आणि त्यावर लिहून काढायचं, पैसा कमवणे खूप कठीण आहे ह्या थॉटला मी रिलीज करते, हे असं लिहून काढायचं. चादर बघून पाय पसरावे ते लिहून काढायचं. श्रीमंत लोक हे स्वार्थी असतात हे लिहून काढायचं. आणि प्रत्येक जे काही तुमच्या मनीबद्दलचे थॉट घर करून बसलेलं आहे की मनी पैसे कमवणं खूप कठीण असतं, इझी वेमध्ये येत नाही, मेहनत केल्यानंतरच येतात, तर हे लिमिटिंग बिलीव्स आहेत ते लिहून काढा आणि ते बंद करा. जसं की तुम्ही घरातील केर कचरा काढून स्वच्छ केले, त्याला डेंटिंग पेंटिंग केलं, घराला सजवलं, त्याच पद्धतीने आपण सुद्धा ह्या मनीचे ब्लॉकेजेस जे आहे ते रिमूव्ह करून आपण मनी मॅनिफेस्टेशन करणार आहोत. ओके, तर दिवाळी येण्यापूर्वी आपण घराला सजवत आहोत आणि त्या एनर्जीसाठी आपण रेडी करत आहोत, राईट? अगदी त्याच पद्धतीने हे वर्षानुवर्ष चालत आलेले जे काही मनी जे ब्लॉकेजेस आहेत, जे तुम्ही घर करून बसून ठेवलेले आहात आणि मनीला कुठे ना कुठे ते स्टक होऊन आहे आणि ते पूर्णपणे आपल्याला आता रिलीज करायचे आहे, ते चेनला आता ब्रेक करायचं आहे. त्यानंतरची प्रोसेस मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता तुम्हाला एक पेज घ्यायचा आहे व्हाईट आणि ब्लू कलरच्या पेननी तुमचे मनीबद्दलचे जे काही निगेटिव्ह थॉट्स आहेत माइंडमध्ये ते लिहून काढून बर्न करायचे आहेत. ही झाली तुमची पहिली पायरी मनी मॅनिफेस्टेशनसाठी. तर लगेचच करा आणि ज्याने ज्याने टास्क पूर्ण करता ते टास्क कंप्लीट हे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि ज्यांना खूप मनीबद्दलचं स्ट्रगल चालू आहे, त्यांना नाही कळत आहे काहीच आणि त्यांना गाईड करण्याची खूप गरज आहे, अशांनी पर्सनल 1 to 1 call घेऊ शकता. त्याची फीज आहे 555 रुपये. सर्वजण ते अफोर्ड करू शकतात, इतकीच मी किंमत ठेवलेली आहे. कारण जेव्हा आपण मनी ट्रान्सफर करू तर तेव्हाच ती एनर्जीसुद्धा आपल्याला काम करत असते. त्यासाठी ज्यांना कोणाला हवं आहे तर त्यांनी 1 to 1 call book करून आपलं मनी मॅनिफेस्टेशन करून पैसा हा इझी वेमध्ये येऊ शकतो. तर तुम्ही म्हणा मेहनत केल्याशिवाय येतच नाही मॅम. तर मला सांगा, हे शेतकरी बांधव किती कार्य करतात, त्यांच्याकडे मनी खूप इझिली येतात का? की जे लोक बिझनेसमॅन आहेत फक्त त्यांनी पॅसिव्ह इन्कम करून श्रीमंत होत आहेत, हो ना? फक्त माइंडचा उपयोग करून. असंही नाही की देगाहरी आणि पलंगावरी आम्ही काहीच करत नाही, नुसतं झोपून राहतो आणि आयतं मला भेटू दे, असंही नाही. तर मनीला मॅनिफेस्ट करण्याच्या काही पायऱ्या असतात, तर त्यानुसार तुम्हाला गाईड केलं जाते. तर त्याचसाठी ज्यांना कुणाला गायडन्सची जरूरत आहे त्यांनी 555 रुपयामध्ये 1 to 1 call book करा आणि त्यांनी पर्सनल काउन्सिलिंग घ्या. ओके. आणि जे काही आता टास्क सांगितलं जात आहे ते टास्क करा, नक्कीच यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप बेनिफिट होईल, कारण समोरचे मी मनी मॅनिफेस्टेशनचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर ज्याने ज्याने टास्क पार पाडणार त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टास्क कंप्लीट असं लिहायचं आहे आणि thank you so much universe हे सुद्धा लिहायचं आहे. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करत चला. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. त्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.